लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील रुग्णांना उपचाराची दर्जेदार सुविधा मिळावी याकरता डॉक्टर भूषण देवरे, डॉक्टर कविता देवरे आणि डॉक्टर गौरव देवरे यांनी नऊ वर्षांपूर्वी अशोक स्तंभ या ठिकाणी देवरे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची स्थापना केली. तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आणि अविरत रुग्णसेवेमुळे अल्पावधीतच रुग्णांचा उत्तम असा प्रतिसाद मिळतो आहे. तब्बल नऊ वर्षाच्या अल्पकाळात पाच हजारापेक्षा जास्त रुग्णांवर त्यांनी यशस्वीपणे उपचार केलेले आहे. या रुग्णांमुळे तीस ते पस्तीस हजार कुटुंबांसोबत जिव्हाळ्याचे संबंध जुळले आहे. लोकांचा विश्वास आणि रुग्णांना अजून दर्जेदार आधुनिक सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशाने एक वर्षांपूर्वी चांडक सर्कल जवळील रुंगटा सुप्रीमस येथे तिसऱ्या मजल्यावर देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची सुरुवात झाली. चला तर मग आज आपण आरोग्य वार्तामध्ये देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या मोफत आरोग्य निदान शिबिराबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात अतिदक्षता विभाग तज्ज्ञ आणि मधुमेह हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर भूषण देवरे यांच्याकडून.
नमस्कार नाशिककर, मी doctor Bhushan Manohar Deore, M D medicine, हृदयरोग, मधुमेह व अतिदक्षता विभाग तज्ज्ञ. आम्ही तीन डायरेक्टर्स मिळून देवरे स्पेशालिटी हॉस्पिटल हे गेल्या आठ वर्षापासून आम्ही अशोक स्तंभ परिसरामध्ये कार्यरत होतो. पण रुग्णांचा वाढता प्रतिसाद, रुग्णांचा आमच्यावर असलेला विश्वास आणि आमची मनापासून असलेली सेवा या गोष्टीकडे बघता अजून रुग्णसेवा चांगली कशी देता येईल या गोष्टीचा मानस ठेवून आम्ही एक पन्नास बेडचे मोठे देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून नवीन वास्तूमध्ये मागच्या वर्षी परत स्थलांतरित होऊन आज त्या दिवसाचं नऊ वर्ष पूर्ण आमच्या प्रवासाला होत आहेत. या संदर्भात मला सर्व रुग्णांचे सर्वप्रथम आभार मानायचे आहेत. हा नऊ वर्षाचा प्रवास पाहिजे तेवढा सोपा नव्हता. लावलेलं रोपटं आता पूर्ण वटवृक्ष म्हणून पूर्णत्वास त्याचा आलेला आहे प्रवास. ह्यामध्ये ही एकट्याची मेहनत नसून मी doctor Bhushan Deore M D medicine, माझी मिसेस डॉक्टर कविता भूषण देवरे सायकॅट्रिस्ट, लहान बंधू डॉक्टर गौरव मनोहर देवरे हे पेडियाट्रिक म्हणून विभाग सांभाळत होते. तर आम्ही तिघं मिळून हा प्रवास आठ वर्ष केल्यानंतर आता ह्या गेल्या एक वर्षापासून हे जे हॉस्पिटल आमचं पन्नास बेडचं मोठं देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून चांडक सर्कल ह्या परिसरात जे आहे त्या ठिकाणी आमच्यासोबत गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर अमृता पाटील, अस्थिरोग तज्ज्ञ विभाग तज्ज्ञ डॉक्टर गौरव कापडणीस व डॉक्टर नौश पाटील यांनी एकमेकांची आम्ही सहा जणांची साथ घेऊन हा प्रवास आम्ही छानपणे पार पाडत आहोत. देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त व नवीन वस्तू स्थलांतरित झाल्यानंतर पहिल्या वर्षाचा वर्षपूर्ती सोहळा म्हणून आपण एक हा भव्य मोफत आरोग्य निदान व तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे, जे एक एप्रिल ते पाच एप्रिल ह्या दरम्यान आपल्यासाठी सुरू आहे. तरी मला सर्व नाशिक जिल्हावासियांना विनंती आहे की तुम्ही या सर्व शिबिराचा लाभ घ्यावा. यामध्ये विविध तपासण्या व गरजू असण गरजू रुग्णांना लागणाऱ्या तपासण्या फ्रीमध्ये मोफत आपण केल्या करणार आहोत. यामध्ये हृदयरोग, मधुमेह, हाडांशी निगडीत समस्या, स्त्रियांशी निगडीत समस्या, बालकांच्या समस्या, मानसिक आजाराशी ग्रस्त झालेल्या लोकांसाठीच्या सु सुविधा व त्याच्या तपासण्या या सर्व गोष्टींचा समावेश या शिबिरामध्ये केला गेलेला आहे. तर या शिबिराचा आपण लाभ घ्यावा अशी मी सर्व नाशिककरांना व जिल्हावासियांना विनंती करतो. धन्यवाद. आणि आपल्याला यायचं आहे देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, तिसरा मजला, रुंगठा सुप्रीमस, श्री हरिकुटे मार्ग, तिडके कॉलनी, चांडक सर्कल. नमस्कार.
देवरे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे वैशिष्ट्य म्हणजे पन्नास बेडचे मल्टीस्पेशालिटी हे हॉस्पिटल आहे. बारा बेडचे I C you unit आहे. आठ बेडचे N I C U unit आहे. अद्ययावत तंत्रज्ञान या सर्व गोष्टी रुग्णांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. येथे हृदयरोग, मधुमेह, मानसोपचार, बालरोग, स्त्रीरोग आणि वंध्यत्व, त्याचबरोबर अस्थिरोग अशा विविध आजारांवर यशस्वीपणे उपचार केले जातात. त्यामुळे एकाच छताखाली रुग्णांना सर्व सोयीसुविधा मिळत आहे. नऊ वर्षाच्या यशस्वी प्रवासाबद्दल आणि नूतन वास्तूमध्ये एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल रुग्ण, त्यांचे नातेवाईक, हॉस्पिटलचा स्टाफ आणि सर्व डॉक्टरांच्या उपस्थितीत नववा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. वर्धापन दिनाच्या निमित्तानं एक ते पाच एप्रिल दरम्यान मोफत आरोग्य निदान आणि तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. या शिबिराला देखील रुग्णांचा भरभरून असा प्रतिसाद मिळालेला आहे. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.